सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा द्या, बहुजन विकास अभियानाचे तहसीलदारांना निवेदन. उदगीर तालुक्यातील मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी करत बहुजन विकास अभियानाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. आज बहुजन विकास अभियानाच्या वतीनं तहसीलदार यांना निवेदन देऊन घोषणाबाजी केली.
मस्साजोग येथील नवयुवक सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची सीआयडी मार्फत चौकशी करा. हे प्रकरण जलद गतीनं न्यायालयात चालवा. सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करा. पुरोगामी महाराष्ट्राचा बिहार करू पाहणाऱ्यांना तात्काळ कडक शासन करा. संबंधितांवर कारवाई न झाल्यास बहुजन विकास अभियान विविध आंदोलन हातात घेणार असल्याचा इशारा बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार यांनी दिला आहे. यावेळी अभियानाचे सल्लागार ॲडव्होकेट यम चव्हाण, मानसिंग पवार, रवी डोंगरे, संजय उजेडकर, शिवमूर्ती उंबरगेकर, अनिल सोमवंशी, शिवाजीराव श्रीवास्तव, भीमराव जगळपुरे, अंबादास पाटील, सुनील पाटील, गंगाधर शेवाळे, अमोल सूर्यवंशी, अशोक नागारकर अशोक नागराळकर, प्रकाश कांबळे, अक्षय सावंत, शेख जावेद पठाण, आनंद घोगरे, रवी पुदाल, राजू जोशी आदी विविध जाती पंथाचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदी, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.